नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण उन्हाळी वाळवणामधील तिसरा पदार्थ बनवणार आहे, ते म्हणजे पोह्यांचे पापड. हे मी पाव किलो पोह्यांमध्ये पापड बनवलेले आहे. पापड अजिबात तेलकट झालेले नाही आणि मस्त असे कुरकुरीत झालेले आहे. हे जर तळून ठेवले तर 2 दिवस सुद्धा हे असेच कुरकुरीत राहतात. यामध्ये आपल्याला अजिबात खिशी न घेता किंवा उकड न काढता हे पापड आपण बनवलेले आहे. तर चला आजचा हा उन्हाळी पदार्थ आपण कसा बनवलेला आहे ते बघूया. तिथे मी पाव किलो पोहे घेतलेले आहे. तर हे पोहे मी सुरुवातीला स्वच्छ असे चाळून घेतलेले, त्यातील काही घाण कचरा वगैरे जे काही असेल ते मी स्वच्छ असे साफ करून घेतलेले आहे. इथे आज आपण पाव किलो पोह्यांपासून भरपूर असे पापड बनवणार आहोत. तर सुरुवातीला जे पोहे आपण घेतलेले आहे ते आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे. तर त्यासाठी मी इथे मोठ्या आकाराची कढई घेतली. कढई इथे आपल्याला थोडीशी जाड बुडाची घ्यायची, म्हणजे पोहे हे आपले व्यवस्थित इथे भाजले जातात. मी अगदी कमी आचेवर हे पोहे मस्त असे भाजून घेतलेले. तर तुम्ही बघू शकता हातावर असं कुस्करून बघितलं तर त्याचा चुरा होतो. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला संपूर्ण पोहे भाजून घ्यायचे आहे. आणि भाजल्यानंतर हे पोहे मी इथे थंड करून घेतलेले आणि थंड झाल्यावर परत हातावर कुस्करून बघितले तर त्याचा भुगा होतो. तर अशा पद्धतीने इथे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. थंड झाल्यावर हे पोहे आता आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी ते मोठं भांडं घेतलं, अर्ध पोहे त्यामध्ये घातलेले आणि बारीक असे मिक्सरला फिरून घेतलेले. आता ही पोह्यांची पावडर आपल्याला चाळून घ्यायची. तर एखादी मैद्याची चाळणी असेल किंवा बारीक रवा चाळण्याची चाळणी असेल त्या चाळणीने इथे मी पोह्यांची पावडर चाळून घेतलेली. वरती जे जाडसर राहिलेलं आहे ते परत इथे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं. राहिलेले संपूर्ण पोहे सुद्धा मी असं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले आणि मस्त इथे बारीक वाटून घेतलेले आहे. आता हे पावडरसुद्धा मी त्याच चाळणीने मस्त असे चाळून घेते. संपूर्ण पोह्याची पावडर इथे मी मस्त अशी चाळून घेतलेली आहे. आता ही इथे आपली पोह्याची पावडर किंवा मग हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपण सुरुवातीला मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला पुढचं प्रमाण कळतं यामध्ये आपल्याला पाणी किंवा मग सामान कितपत घालायचं आहे. ते इथे मी हे पोह्यांचं पीठ मोजून घेते. ते इथे मी सुरुवातीला 1 कप हाताने असा हलकासा दाब देऊन भरून घेतलेलं. त्यानंतर राहिलेलं पीठसुद्धा मी असंच याच कपामध्ये भरून घेते. तर बरोबर इथे आपलं 1.5 कप पीठ भरलेलं आहे. तर त्यातीलच थोडंसं पीठ मी साईडला काढते, म्हणजे आपण जेव्हा पापड लाटायला घेऊ तेव्हा मग आपल्याला थोडंसं लागणार आहे. तर इथे आपलं 1.5 कप पीठ भरलेलं आहे आणि थोडंसं पीठ मी हे साईडला काढलेलं आहे. आता हे 1.5 कप आपल्याला पीठ घ्यायचं. आता हे यासाठी आपल्याला लागणारं पाणी बघूया. तर त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलेलं, त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. तर इथे आपलं 1.5 कप पीठ होतं, तर त्यासाठी इथे आपल्याला 3 कप पाणी घालायचं आहे. म्हणजे जेवढं पीठ आहे त्याच्या दुप्पट इथे आपल्याला पाणी घालायचं. तर इथे मी 3 कप पाणी घेतलेलं. आता यामध्ये आपल्याला काही साहित्य घालायचं आहे. तर सुरुवातीला इथे मी 1 चम्मच जिरं घेतलेला आहे. त्यानंतर 1 चम्मच इथे आपल्याला मिरची पावडर घालायचं. अर्धा चम्मच इथे मी पापड खार असतो तो घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते.
आणि मीठ घातल्यानंतर अर्धा चम्मच इथे आपल्याला हिंग घालायचं आहे. एवढं साहित्य आपल्याला यामध्ये घालायचं, मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या पाण्याला आपल्याला एक उकड आणून घ्यायची आहे. फक्त पाणी इथे आपल्याला हलकंसं उकळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी पातेलं गॅसवरती ठेवलेलं. 1 ते 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता व्यवस्थित इथे पाण्याला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर परत इथे मी मिक्स करून घेतलेलं आणि या ठिकाणी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक मोठं भांडं घेतलेलं. आता जे पोह्यांचं पीठ आपण बनवून घेतलेलं ते घ्यायचं आणि जे पाणी आपण उकळून घेतलेलं आहे त्यातील अर्ध पाणी यामध्ये मी घालते आहे आणि चम्मचने हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित छान मिक्स करून झाल्यानंतर राहिलेलं संपूर्ण पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. सुरुवातीला हे आपल्याला पातळ वाटेल, पण 1.5 कप पिठासाठी 3 कप हे पाणी परफेक्ट प्रमाण आहे. राहिलेलं संपूर्ण पाणी यामध्ये मी घातलेलं, मस्त इथे मी मिक्स करून घेतलेलं. छान मिक्स करून घेतल्यानंतर याची आधी आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे यावर झाकण ठेवते आणि 1 ते 2 मिनिट इथे मी एक वाफ काढून घेते आहे. 1 ते 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त पिठाला आपली वाफ बसलेली आहे. हे आता आपण मळून घेऊया. इथे मी छोटासा गोळा हातावर घेतला, अजिबात पीठ हे हाताला चिपकत नाहीये, मस्त इथे नरम झालेलं आहे. आता हे मळून कसं घ्यायचं, तर एखादी प्लास्टिकची पिशवी आपल्याला इथे घ्यायची, त्यावर अजिबात तेल वगैरे काहीच लावायचं नाही. फक्त प्लास्टिकची पिशवी इथे मी स्वच्छ धुवून अशी पुसून घेतलेली, त्यामध्ये आपल्याला हे संपूर्ण पीठ घालायचं आणि मस्त इथे मळून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे अशा पद्धतीने इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं. असं पीठ मळून घेतल्याने आपल्याला अजिबात चटका लागत नाही आणि पीठही मस्त असं मळलं जातं, छान असं नरम होतं. तुम्ही या ठिकाणी एखादा कॉटनचा ओला कपडा घ्यायचा, पिळून घ्यायचा आणि त्यामध्ये जरी हे असं पीठ मळून घेतलं तरी चालेल. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे पीठ मळून झालेलं आहे, छान असा सॉफ्ट गोळा झालेला आहे, मस्त असं मौसूद झालेला आहे. आता ह्या पिठाचे मी 2 गोळे बनवून घेतलेले. एक गोळा मी त्याच प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवलेला, म्हणजे मग असाच तो गरम राहील आणि नरम राहील आणि तो साईडला ठेवलेला. राहिलेलं पीठ मी परत एकदा छान असं मळून घेतलेलं. आता याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहे. ते इथे मी पीठ छान परत पोळपाटवर ठेवून मस्त असं मौसूद करून घेते. आता त्याला असं गोलाकार देऊन आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. तर मी अशा पद्धतीने लांबट आकार करून त्याचे असे गोळे बनवून घेतलेले. चाकूच्या सहाय्याने असे कट करून घ्यायचे, म्हणजे एकसारखे गोळे तयार होतात. ते इथे मी असे गोळे बनवून घेतलेले. आता हे गोळे आपल्याला हाताच्या सहाय्याने जसा पेढा असतो ना त्या पद्धतीने परत नरम किंवा मौसूद करून घ्यायचा आहे. ते इथे मी संपूर्ण गोळे मौसूद करून घेतलेले आहे. आता हे असेच गरम राहावे म्हणून एखाद्या डब्यामध्ये ते आपल्याला ठेवून द्यायचे आहे, म्हणजे पीठ हे आपलं असंच नरम राहील आणि मग पापडसुद्धा व्यवस्थित असे लाटले जातील. दुसरा सुद्धा गोळ्याचे मी अशाच पद्धतीने पीठ हे मी नरम करून घेतलेलं, त्याला असा लांबट आकार दिलेला, चाकूच्या सहाय्याने कट करून तिचे आपल्याला छोटे छोटे गोळे किंवा मग त्याला लाट्या म्हणतात असं बनवून घ्यायचं. हातावर छान त्याला असं मौसूद करून घ्यायचं आणि संपूर्ण गोळे हे आपल्याला एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचे. चला आता आपण पापड बनवून घेऊया. इथे मी तुम्हाला 2 पद्धती दाखवते आहे. तुम्हाला जर जी सोपी वाटेल किंवा जी योग्य वाटेल त्या पद्धतीने इथे तुम्ही पापड लाटू शकता. तर सुरुवातीला इथे मी तुम्हाला पापड लाटून दाखवते आहे. एक छोटासा गोळा घ्यायचा, जे पोह्याचं पीठ आपण साईडला काढलेलं आहे ते पीठ लावून इथे आपल्याला होईल तेवढा पातळ इथे पापड लाटून घ्यायचा आहे. तर मी अशा पद्धतीने इथे पापड लाटून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते.
तर त्यासाठी मी इथे एक प्लास्टिकची शीट घेतलेली आहे. त्यावर आपल्याला फक्त थेंबभर तेल लावायचं आहे. तेल छान इथे आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आणि जो गोळा आपण बनवून घेतलेला आहे तो त्यावर ठेवायचा. वरून परत इथे आपल्याला एक प्लास्टिकची शीट ठेवायची आणि घरात अशी कोणतीही आमटीची जी प्लेट असेल त्या प्लेटने इथे आपल्याला दाब द्यायचा. दाब इथे आपल्याला थोडासा जोरात द्यायचा म्हणजे व्यवस्थित इथे आपला पापड पातळ होतो. पण इथे मला थोडासा जाडसर वाटत होता म्हणून मी थोडंसं पीठ खाली घातलेलं आणि हलकासा पापड हा परत इथे लाटून घेतलेला आहे. तर इथे मी संपूर्ण पापड हे अशा पद्धतीने लाटून घेतलेले आहे आणि घरातच हे पापड मी सुकायला ठेवलेले आहे. ऊन न देता सुद्धा हे पापड व्यवस्थित घरातच सुकतात. 2 ते 3 दिवस हे मी अशाच पद्धतीने घरातच सुकून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपले पापड सुकून झालेले आहे. तुमच्याकडे जर ऊन येत असेल तर पहिल्या दिवशी पापड घरातच पंख्याखाली सुकून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर त्याला एक ऊन द्यायचं, तेव्हा सुद्धा पापड हे असे मस्त असे वाळले जातात. इथे मी घरातच सुकून घेतलेले, मस्त इथे पापड आपले सुकलेले आहे. आता हे पापड कसे झालेले आहे आणि ते कसे फुलतात ते बघूया. तर त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेली की तेल छान गरम झाल्यानंतर जो पापड आपण बनवून घेतलेला तो यामध्ये घालायचा. तर तुम्हाला बघून लक्षात आलं असेल की आपला पापड हा किती फुललेला आहे आणि किती मोठा झालेला आहे. तर खूप साध्या सोप्या पद्धतीत हे पापड तयार होतात आणि चवीला सुद्धा हे पापड भन्नाट लागतात. यामध्ये आपण मिरची पावडर, जिरं, ओवा घातलेला आहे, त्यामुळे हे खूप असे चवदार लागतात. पाव किलो पोह्यामध्ये जवळजवळ आपले 50 ते 60 पापड इथे आपले तयार होतात. पापड बनवत असताना मी एकच सांगेल, थोडे थोडे करूनच हे पापड बनवा, कारण पोह्यांचं पीठ हे कोरडं पडत जातं, नंतर ते लाटायला त्रास होतात, म्हणून थोडं थोडं करूनच तुम्ही इथे पापड बनवू शकता. तर तुम्हाला पापड बघून तुमच्या लक्षात आलं असेल अजिबात हा पापड ऑइली झालेला नाही, मस्त असा फुललेला आहे, चवदार झालेले आहे. ह्या उन्हाळी वाळवणामध्ये माझ्या सांगण्यावरून एकदा तरी अशा पद्धतीने पापड एकदा नक्की बनवून बघा, चवीला सुद्धा खूप छान लागतात. हा पापड खाल्ल्यावर दिवसभर चव तोंडात रेंगाळत राहील एवढे हे चवदार लागतात. मस्त असे कुरकुरीत होतात. हे जरी तळून ठेवले तर 2 दिवस सुद्धा हे असेच कुरकुरीत राहतात, अजिबात नरम पडत नाही, अजिबात तेलकट होत नाही. मी तुम्हाला एक पापड हातावर चोळून दाखवते, तर तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट झालेले नाही, मस्त असे हे पापड होतात आणि हे पापड दुप्पटनं फुलतात. तर तुम्हाला इथे मी एक पापड दाखवते, तर जो बनवलेला पापड आणि तळलेला पापड दुप्पटनं तिप्पटनं हा पापड इथे फुललेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या उन्हाळी वाळवणामध्ये अशा पोह्यांचे पापड एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi ला जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.